ऑफबीट पुणे सिरीजच्या आजच्या एपिसोडमध्ये आम्ही चाललोय एका अतिशय खास आणि ऐतिहासिक ठिकाणी. खड्डे, चिखल आणि पावसामुळे स्लिपरी झालेला रस्ता पार करत आम्ही जाऊन पोचलो तळेगाव दाभाडेचं प्राचीन केदारेश्वर मंदिर बघायला. हे मंदिर फक्त धार्मिक नाही तर इतिहास, निसर्ग सौंदर्य आणि शांतता यांचं अनोखं मिश्रण आहे. आजच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला या मंदिराची सफर घडवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया.
आम्ही या मंदिराच्या इथे पोहोचलो आहे. ॲक्च्युली मंदिर 4 वाजता ओपन होतंय, सो आम्ही वाट बघतोय. इथे एक सोसायटी आहे, तर सोसायटीच्या आतमध्ये एंट्री करून मग मंदिराला जायला लागतं. इकडे असं ते मंदिर आहे. ॲक्च्युली हा रस्ता पण आहे, बट माहिती नाही, हे जे सोसायटी आहे इकडे सोसायटीमधूनच जायला रस्ता आहे. इकडे लिहिलेलं आहे वेळ संध्याकाळी 4 वाजता ओपन होत आहे आणि सकाळी 8 वाजता. सो अँड इकडे काही रूल्स अँड रेग्युलेशन्स पण आहेत. जीन्स वगैरे इकडे, शॉर्ट्स वगैरे अलाउड नाही आहेत अलाउड. सो मंदिराचं नाव आहे केदारेश्वर महादेव मंदिर, तळेगाव दाभाडेच्या इथे हे मंदिर आहे. सोसायटीमध्ये एंट्री झाली आहे. ॲक्च्युली इथे जास्ती कॅमेरा वगैरे अलाउड नाही आहे, बट आम्ही जे मंदिरातले जे लोक आहेत, जे ट्रस्ट आहेत, तिथून आम्ही परमिशन घेऊन आलो आहे. सो इथून अशी एंट्री आहे मंदिराला. सो येस, केदारेश्वर महादेव मंदिर आहे. ॲक्च्युली ही सोसायटी पण प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे आणि हे मंदिर पण प्रायव्हेट आहे. सो इकडे येताना वगैरे स्पेशली जर शूटिंग वगैरे असेल तर मग परमिशन घेऊन यायला लागतं. तर आम्ही येस त्यांना सांगून ट्रॅव्हलसाठी इन्फॉर्मेशन म्हणून आम्ही इकडे शूट करायला आलो, हे सगळं आम्ही सांगून त्यांना चॅनल वगैरे दाखवला. त्याच्यानंतर आम्ही ते लोकांनी आम्हाला अलाव केलं. बट येस, ज्या सगळ्या गोष्टी होत असतात मंदिराच्या ठिकाणी वगैरे, त्याच्यामुळं त्यांनी आम्हाला विचारलं असं. सो ठीक आहे. इकडे मस्त सुंदर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती वगैरे आहे. सो ठीक आहे, जाऊयात आपण. वाव, खूप भारी दिसतंय. सी, भक्तिशक्ती तिकडे बघ, छान. इथं ते म्हणत होते विहीर आहे. वाव, इकडे विहीर वगैरे आहे, दगडात पूर्ण बांधलेलं आहे. सो येस, वाव, खूप सुंदर आहे. अँड येस, इथे जसं लिहिलंय फोटो किंवा शूटिंगसाठी वगैरे परमिशन घ्यायला लागतं. अँड लुक ॲट this, इथे समाधी मंदिर आहे. अँड इकडे अशी मूर्ती आहे संत तुकाराम आणि शिवाजी महाराजांची. केदारेश्वर मंदिर मस्त आहे ना? खूप अंधार आहे इकडे आतमध्ये. तिकडे शिवलिंग आहे. फक्त एक दिवा तेवत ठेवलाय, बाकी सगळं अंधार आहे. हा, खूप शांती आहे. मंदिर खूप सुंदर आहे आणि इतकी शांती आहे ना इकडे. आणि थोडंसं आता वारा पण सुटलाय भरपूर, सो नाही का पावसाची शक्यता आहे, पाऊस येईल असं वाटतंय. सो या बघूयात.
तळेगाव दाभाडे, ज्याचे नाव सरदार खंडेराव दाभाडे यांच्या नावावरून पडले. याच गावाजवळील प्रसिद्ध ठिकाण म्हणजे केदारेश्वर मंदिर. काही इतिहास अभ्यासकांच्या मते हे मंदिर यादव काळातील असून गावातील दाभाडे घराण्यातील खंडेराव दाभाडे यांनी सुमारे 300 वर्षापूर्वी याचे जीर्णोद्धार केले. प्रवेशद्वारावर कोरीव दगडी चौकट असून त्यावर गणपतीची मूर्ती आहे. मंदिरात सभामंडप, देवदेवता, गणपती, पार्वती आणि महादेव यांच्या पिंडीची स्थापना आहे. मंदिराच्या उजवीकडे एक सुंदर काळ्या पाषाणाची विहीर आहे. त्यात उतरण्यास चारही बाजूंनी पायऱ्या आहेत. विहिरीमध्ये शिलालेख असून दाभाडे घराण्याच्या 4 पिढ्यांचा उल्लेख त्यामध्ये आहे.
सो इकडे हे मेन मंदिर आहे केदारेश्वर मंदिर, अँड इकडे समाधी मंदिर आहे. अँड इकडे जसं आपण बघितलं शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराजांची मूर्ती आहे. अँड हे जे काका आहेत हे इथेच असतात मंदिराची लाईक मेंटेन करायला. अँड हे आजूबाजूला बघू शकता खूप सुंदर केलेलं आहे इथे, लाईक गार्डन वगैरे करून आहे ना, खूप छान मेंटेन्ड आहे. तर तिकडे तो विहीर आहे, येताना त्या काकांनी सांगितलं आम्हाला गेटवर. सो आपण बघूया तिकडे आज जाऊन. गार्डन वगैरे खूप सुंदर आहे. इकडे ते विहीर आहे आणि हे बघू शकता किती छान आणि सुंदर बांधलेलं आहे. हे दगडी बांधकाम आहे सगळं. हा तिथे कासव आहे. सो वाव, किती मोठे बघ ना ते.
दोन तीन आहेत.
पाणी आहे, खूप स्वच्छ आहे पाणी, मस्त वाटतं.
इथे कोरलेलं पण आधीच आहे.
हा, ते बघत होते मी. मस्त आहे रे, छान सुंदर आहे. तिकडे बहुतेक ना एक रूम टाईप आहे काहीतरी खाली, अँड इथून खाली जाता येतं तिकडे आतमध्ये. वा, मस्त आहे खूप. अँड इकडून ते मंदिर असं दिसतं. खूप छान आणि सुंदर मेंटेन केलेलं आहे इथल्या लोकांनी हे. तुझं नाव नाही माहिती तुला? बर, तुझं पण नाव माहिती नाही तुला?
तुझं नाव काय? शिवांश.
मग हिला माहिती नाही तिचं नाव? नाही.
फायचं स्पेलिंग काय सांगितलं? FIVE. हा, मग सांग, म्हण बघू. FIE.
छान सुंदर मंदिर आहे यार, खूप भारी आहे. अँड आता थोडंसं आभाळ पण आहे आणि मस्त वारा सुटलाय. सो खूप वेळ झाला मी इथे बसून होतो. एकदम निवांत आहे. ॲक्च्युली इथे ना सोसायटीचे लोकच येतात. ही जी सोसायटी आहे बाजूला, तर त्या सोसायटीतलेच लोक इकडे येतात. सो मस्त वाटतंय, खूप निवांत आहे. आणि मला वाटतं सोसायटीवाल्यांना खूप ॲडव्हान्टेज आहे ह्याचं की संध्याकाळचं वगैरे किंवा सकाळचं वगैरे एकदम निवांत, म्हणजे रिलॅक्स टाइम घालवतात येतं इकडे येऊन. मंदिर पण खूप असं शांतता आहे आणि नाही का एक वेगळंच वाईब आहे इकडे. सो चला निघतोय आम्ही आता इथून. भरपूर आभाळ आलाय, सो पाऊस यायच्या आधी निघूयात. तळेगाव दाभाडेचा एरिया आहे हा आणि तिकडे तो मंदिर आहे. आम्ही सोसायटीच्या बाहेर आलोय आता आणि ते तिकडे बघू शकता ट्रेन वगैरे, जे ट्रेन ट्रॅक आहे ते आहे. अँड खूप सुंदर आहे इकडे आजूबाजूला पण छान ग्रीनरी आहे फुल. अँड इकडे समोर बघू शकता आता आभाळ किती आलाय, भरपूर असं एकदम गच्च भरून आलाय सगळीकडे. पावसाला सुरुवात झाली आहे, बारीक पाऊस चालू झालाय. इकडून आता या रस्त्याला जायचंय, जे की कच्चा रस्ता आहे.